वेळ अमावस्याची तयारी एक दिवस अगोदरच असते आमच्या इकडं. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. बाहेरच चूल मांडलेली होती, फोडणीची तयारी चालू होती. जिरे, लसूण, अद्रक हे सगळं टाकलं फोडणीमध्ये, कारण ते चांगलं तळलं गेलं तरच तडका बसतो भाजीला. याच्यामध्ये ना जास्त तरी पालेभाज्याचाच यूज केला जातो, त्याच्यामुळे ही भजी ना खूप छान लागते आणि टेस्टीही लागते खाण्यासाठी. 4 दिवस टिकून राहण्यासाठी म्हणून त्याच्यात चिंचेचं पाणी जास्त ॲड केलेलं असते. याच्यामध्ये गाजर, शेंगदाणे, हरभरे हे सगळं मिक्स करून चांगलं उकळी येईपर्यंत ठेवलं जातं चुलीवर. त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद हे आपल्या चवीप्रमाणे टाकलं जातं. थोडीही बनवू शकता तुम्ही, खूप छान लागते. नंतर हे पाणी टाकून पीठ मिक्स केलं, कारण गोळे बनवू नये म्हणून अगोदरच पाणी टाकून केलेलं असते. याच्यामध्ये ना उकळी आल्यानंतर हे टाकून चांगलं फिरवून घेतलं आणि नंतर मग ही अशी भजी तयारी झाली. दुसऱ्या दिवशीची क्लिप मी याच्यामध्येच ॲड केली आहे. सकाळी सकाळी आम्हाला शेताकडे जावं लागलं हे सगळं बनवलेलं घेऊन. इथं मी रेडी झाले. शेतामध्ये आल्यानंतर ना मी बोर आणायला गेले होते झाडाचे, कारण फळ हे पूजा करायला ठेवतो आम्ही थोडं तरी. इथं पूजा मांडल्यानंतर ना आरतीही केली होती. आरती झाल्यानंतर माणसांना जेवायला दिलं. माणसांनी जेवण केल्यानंतर आम्हीही जेवण केलं होतं. जेवणामध्ये आंबील, भाकरी, भजी, खीर हे असं होतं. नंतर मुलांनी पतंग उडवला आणि संध्याकाळच्या टायमाला आम्ही जाताना ना असं दूध उत घालतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया लवकरच.